सुंदर असा हार झालेला आहे. हनुमान जयंती विशेष पूजा, पौर्णिमा आहे, सत्यनारायण पण असतं. आणि आजची रांगोळी पहा, ही हनुमानची शेपटी आणि गदा, अप्रतिम अशी सप्तरंगाने विभूषित अशी गदा काढलेली आहे मी. अंजनी सूत हनुमान की जय, जय सियावर रामचंद्र की जय. आणि हा आता आमचा नेहमीचा पंचमुखी हनुमान, तो ऑलरेडी गोल्डन आहे, त्याप्रमाणे त्यांना आम्हाला पण गोल्डन गोल्डन करून करून ठेवले. हे किती सुंदर असं म्हणजे घरी केलेला हार आहे हा. तो ओळखतच असेल की हिनं केलेला हा आहे. हे एंट्रन्स आमचा, छान रांगोळी याची. आणि आजही सत्यनारायणची पूजा, पौर्णिमा विशेष अप्रतिम अशी पूजा झालेली आहे. विष्णू महाराज की जय.
बघून घ्या, बरोबर आहे
घरातले आंबे आहेत ते घरच्या झाडाचे,
कुठे गेला तो भैरा?
सगळ्यांना हार केलेले आहेत. फुलं मी सांगितल्याप्रमाणे आधी सांगितलं. लाईट लावली की दिसत नाही व्यवस्थित फोटो, म्हणून लाईट बंद केली महालक्ष्मीची. उद्या महालक्ष्मीचा रथोत्सव असतो मोठा.
आज माझ्या नोकरीचा पहिला दिवस आहे.
आणि आज आमच्या इथं ज्योतिबाची यात्रा म्हणजे मोठी यात्रा असती.
म्हणून आधी
दख्खनचा राजा ज्योतिबा माझा असं ब्रीदवाक्य आहे. कोल्हापूरचं ग्रामदैवत आहे ज्योतिबा.
पाहिजे.
आणि कुलस्वामिनी ग्रामदैवत मध्ये हे श्री महालक्ष्मी, आई महालक्ष्मी आहे दैवत. आजचा मेनू काय काय होतं बघा. वरण भात आहे, तूप सोडले त्याच्यावरती, काय काकडी, जरासं बी जास्तच आहे काकडी, सलाड केलेलं आहे.
दुसरं पण घेणार पाहून पण
आणि वांग्याची भाजी आहे, बारीक फोडी करून केलेली वांग बटाट्याची भाजी आहे, प्रसादाला असते तशी.
मुलगा तर मोठा झाला एवढाच.
कडबू पौर्णिमा असल्यामुळं वरण, आमरस, चपाती, दूध.
मेवणे शिकलेलं नाही.
एक नंबर असा बेत झालेला आहे याचा. आणि हा आजचा बेत आहे हनुमान जयंतीचा आणि सत्यनारायण पूजेच्या अं, प्रसादाचा. आणि काय बरं असते आज? आज ज्योतिबाची यात्रा पण असती कोल्हापूरच्या, दख्खनचा राजा ज्योतिबा माझा. आमचा खंडोबा जरी असला तरी आमच्या नग गावाचं ग्रामदैवत अं, ज्योतिबा आहे.
बाकी कोण नाही जवळ? बाकी कोण नाही जवळ सासरी?
ज्योतिबाच्या नावानं चांग भलं. सियावर रामचंद्र की जय. अंजनी सूत पवन अंजनी सुत हनुमान की जय. पवनपुत्र हनुमान की जय. हा आमचा पंचमुखी हनुमान. ही आमची सत्यनारायण पूजा आजची. हे सुंदर फुलांची रांगोळी आजची. ही अप्रतिम फुलं पूजा आजची. आज एकंदरीत सगळा खूप सुंदर दिवस गेलाय. थोडीफार माझी तब्येत ठीक नव्हती, जरासं काहीतरी वेगळं विकनेसपणा आलाय आणि त्यामुळं काय जास्त व्हिडिओ वगैरे काढायला जमले नाहीत. पण एकंदरीत हे सगळं जे आहे ते आज सकाळी तयारी केलेली आम्ही छानपैकी आणि मस्त असं सगळं आवरून आमचं झालेलं आहे. पूजा पण अप्रतिम, सगळं जेवण पण अप्रतिम झालेलं आहे. साधं एकदम सिंपल मोजका मेनू होता आजचा. बोलो सियावर रामचंद्र की जय, पवनपुत्र हनुमान की जय. एको डेको.